नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका 14 फेब्रुवारी म्हणजे आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पोषण अभियानात कुपोषणाचे कारण समजून घेण्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? पोषण अभियानात कुपोषणाचे कारण समजून घेण्यासाठी कोणती गोष्ट ही महत्त्वाची असते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आहाराची विविधता या गोष्टीची आवश्यकता असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारतामध्ये ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? भारतामध्ये ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1975 साली भारतामध्ये ICDS या योजनेची स्थापना करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर विशेष लक्ष केंद्रित केले जाते? पोषण अभियानात अंतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर विशेष लक्ष हे केंद्रित केले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 19 ते 24 या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, HTTP चे योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. HTTP चे योग्य आपला फुल फॉर्म सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1948 साली जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2017 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, जठरामध्ये खालपैकी कोणत्या विकर असते? जठरामध्ये खालपैकी कोणते विकर असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पेप्सिन. काय मित्रांनो, जठरामध्ये पेप्सिन हे विकर असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आंबोली या शहराला महाराष्ट्राचे चिरापुंजी असे म्हटले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लिंग गुणोत्तर असणारा जिल्हा म्हणजे रत्नागिरी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारे असते? अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारे असते? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनौपचारिक. कसे असते मित्रांनो? अनौपचारिक हे काय असते? अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे असे असते, म्हणजे अनौपचारिक या पद्धतीने असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लोहाचा हा प्रमाण हे खूप महत्त्वाचा असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, BMI यांचे योग्य फुल फॉर्म कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. BMI आपला योग्य याचा फुल फॉर्म सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बॉडी मास इंडेक्स. काय मित्रांनो? बॉडी मास इंडेक्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? महाराष्ट्रात राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 7 हे महाराष्ट्रामध्ये कटक मंडळे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, पोषण 2.0 या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? पोषण 2.0 या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 10 मे 2023 रोजी पोषण 2.0 या योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, 2011ची जनगणना कितवी जनगणना होती? काय मित्रांनो? 2011ची जनगणना होती, पण ती कितवी जनगणना होती असा प्रश्न विचारला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 15वी जनगणना होती. किती मित्रांनो? 15वी जनगणना होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, चुनखडक हा कोणत्या प्रकारचा खडक आहे? चुनखडक हा कोणत्या प्रकारचा खडक आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्तरित खडक आहे. कसं आहे मित्रांनो? स्तरित खडक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, सर्वात कमी बाल गुणोत्तर प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात कमी बाल गुणोत्तर लिंग गुणोत्तर प्रमाण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हरियाणा राज्यामध्ये सर्वात कमी बाल गुणोत्तर लिंग गुणोत्तर हे प्रमाण आहे. म्हणजे कोणत्या राज्यामध्ये मित्रांनो? हरियाणा या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला आहे? राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम हा कोणत्या वर्षी पारित झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2013 रोजी हा पारित झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कोकण या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात पाऊस पडतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, मिनी अंगणवाडी स्थापना करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यकता आहे? मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या ही आवश्यकता आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, तुम्हाला डबल पण विचारण्याची खूप शक्यता आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 400 ते 800 या लोकसंख्येमागे एक मिनी अंगणवाडी असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? आर्य समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, कटक मंडळाच्या निर्वाचित सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? कटक मंडळाच्या निर्वाचित सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 वर्षाचा हा कटक मंडळाच्या निर्वाचित सदस्यांचा कार्यकाळ म्हणजे 3 वर्षाचा असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे घोषवाक्य म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, डेटाबेस हा खालपैकी कशाचा संग्रह असतो? डेटाबेस हा खालपैकी कशाचा संग्रह असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फाईल्स. काय मित्रांनो? फाईल्स हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, पोषण अभियान मुख्यत्वे कोणत्या घटकाकडे लक्ष देते? पोषण अभियान मुख्यत्वे कोणत्या घटकाकडे विशेष म्हणजे लक्ष देते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कुपोषण यांच्याकडे विशेष लक्ष देते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, सदाचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपला कोणता आहे ते ओळखायचा आहे. सदाचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ते कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दुराचारी. काय मित्रांनो? दुराचारी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचे उद्दिष्ट कोणते आहे? बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचे उद्दिष्ट कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे उद्दिष्ट आहेत. 1 नंबर आहे मुलींचे बालविवाह थांबविणे. काय मित्रांनो? मुलींचे बालविवाह थांबविणे. 2 नंबर आहे मुलगा मुलगी मत भेदभाव नष्ट करणे आणि 3 नंबर आहे मुलांना शिकून सक्षम बनवणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, रस्त्याच्या लांबीबाबत भारताचा कितवा क्रमांक लागतो? रस्त्याच्या लांबीबाबत भारताचा कितवा क्रमांक लागतो?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दुसरा क्रमांक लागतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, विभक्ती ओळखायची आहे. विभक्ती ओळखायची आहे. गायीने गवत खाल्ले. काय मित्रांनो? गायीने गवत खाल्ले. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तृतीया. काय मित्रांनो? तृतीया हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, शरीरामध्ये डॅश डॅश टक्के कॅल्शियम हाडामध्ये असते. शरीरामध्ये डॅश डॅश टक्के हे कॅल्शियम हाडामध्ये असते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 90% हे कॅल्शियम म्हणजे शरीराच्या हाडामध्ये असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 14 तारखेला म्हणजे 14 फेब्रुवारी झालेल्या पेपरमधले प्रश्न. तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.